तुम्ही कधी विचार केला आहे का की मतदानासाठी तुम्हाला घराबाहेर पडायची गरज नसेल? फक्त तुमच्या मोबाईलवर एक क्लिक करून तुम्ही तुमचा मतदान हक्क बजावू शकता. आणि हो, हे आता काल्पनिक राहिलेलं नाही, कारण भारतात पहिल्यांदाच असं काही घडतंय. नमस्कार, मी तन्वी सुनील आणि आपण पाहत आहात प्रबुद्ध भारत. Bihar मधील सध्या सुरू असलेल्या नगर परिषद निवडणुकांमध्ये मतदान करण्यासाठी लोकांना मतदान केंद्रावर जाण्याची गरज नाही. हो, तुम्ही बरोबर ऐकलं. Bihar मध्ये आता मोबाईल ॲपद्वारे मतदान करता येणार आहे. 28 जून 2025 पासून पटना, रोहतास आणि पूर्वी चंपारणमधील 6 नगर परिषदांमध्ये या नव्या प्रणालीची अंमलबजावणी झाली आहे. संपूर्ण प्रणाली ब्लॉकचेन टेक्नॉलॉजी आणि फेस रिकग्नायझेशन सारख्या अत्याधुनिक तंत्रज्ञानावर आधारित आहे, ज्यामुळे प्रक्रिया अत्यंत सुरक्षित, पारदर्शक आणि हॅकप्रूफ असल्याचे सांगण्यात आले आहे. ही सुविधा खास करून ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग, गरोदर महिला आणि स्थलांतरित मतदारासाठी बनवली आहे, जे की मतदान केंद्रापर्यंत पोहोचू शकत नाहीत, त्यांच्यासाठी ही सुविधा असल्याचे सांगण्यात आले आहे. आता याबाबत सुरक्षा कशी राखली जाईल? एका मोबाईल नंबरवर केवळ 2 मतदार नोंदणी करू शकतात. मतदानापूर्वी फेस स्कॅनिंग आणि मतदार ओळखपत्राची पडताळणी केली जाते आणि सगळी प्रक्रिया ब्लॉकचेन तंत्रज्ञानावर आधारित आहे. नोंदणी कशी कराल? अँड्रॉइड मोबाईलवर ESECBHR app download करा, मोबाईल नंबर नोंदवा आणि तो मतदार यादीशी लिंक करा. मोबाईल नंबरची पडताळणी झाली की रजिस्ट्रेशन पूर्ण. मतदानाच्या दिवशी ॲप किंवा आयोगाच्या वेबसाईटवरून आपले मत नोंदवा. पण थांबा, या नवीन तंत्रज्ञानाचे काही धोकेही आहेत. डिजिटल साक्षरता कमी असल्यामुळे काही नागरिक फसवणुकीचा बळी पडू शकतात. फेस व्हेरिफिकेशन किंवा तंत्रज्ञानातील अचूकतेमध्ये चूक झाल्यास मतदाराला मतदान करता न येण्याचा धोका निर्माण होऊ शकतो. हॅकिंगची शक्यता कमी असल्या तरी पूर्णपणे नाकारता येत नाही, कारण आपण कालच आदित्य बिर्ला कॅपिटलच्या ABCD ॲपमध्ये झालेल्या एका मोठ्या सायबर हल्ल्यात 435 ग्राहकांचे सुमारे 1.95 कोटीचे डिजिटल सोने हॅकर्सनी विकून टाकल्याची घटना पाहिली आहे. एका मोबाईल नंबरवर दोनच मतदार नोंदवल्याने एकाच कुटुंबातील इतरांना अडचणी येऊ शकतात. ग्रामीण भागातील इंटरनेट कनेक्टिव्हिटी अजूनही नाही, त्यामुळे अनेकांना ही सुविधा मिळेल का याबाबत शंका उपस्थित होते. त्यामुळेच ही प्रणाली सध्या फक्त नगर परिषद निवडणुकांपुरती मर्यादित ठेवण्यात आली आहे असे वाटते. भविष्यात याचा विस्तार करण्यापूर्वी यशस्वी चाचणी आणि सुरक्षा उपाय यांची पडताळणी केल्याशिवाय लागू करू नये असे मत तज्ज्ञांनी व्यक्त केले आहे. तुम्हाला यावर काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा प्रबुद्ध भारत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.